जत तालुका हद्दीतून शेतकऱ्यांच्या शेतातून म्हैसाळ योजनेचा मुख्य कालवा व बेळूर कालवासाठी सन दोन हजार सोळा सतरा गावातून शेतीच्या पाण्याची व जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची अत्यंत आवश्यकता असली त्यांना पाणी देण्याच्या कारणासाठी जमीन कोणत्याही अटीशिवाय दिली होती. पण पाटबंधारे विभागाने आमच्या शेताचा मोबदला आम्ही कोणत्याही परिस्थितीत सहा महिन्याच्या आत देतो असे तोंडी समजावून सांगितले. सदरचे काम सुरू करून पूर्ण झालं. तसेच काही शेतकऱ्यांच्या विषयी न्याय प्रविष्ट असताना केवळ माणसांना व जनावरांना पिण्याच्या पाण्याचा विषय असल्याने शेतकऱ्यांनी सहानुभूती दाखवून त्यांच्या हद्दीतून कालव्याचे काम करण्यास विरोध केला नाही. परंतु सदर आश्वासनाप्रमाणे संबंधित पाटबंधारे अधिकारी अथवा महसूल अधिकारी यांनी मोबदल्याची पूर्तता केली नाही. सन दोन हजार सतरापासून आम्ही वेळोवेळी महसूल व पाटबंधारे अधिकारी यांच्या कार्यालयास हेलपाटे घालत असून अद्याप कोणत्याही अधिकाऱ्यांनी दाद दिली नाही. त्यामुळे आजपासून जत प्रांत कार्यालयासमोर बेमुदत उपोषण शेतकऱ्यांनी सुरू केले. जोपर्यंत जमिनीचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहणार असल्याचा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला.